नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत बघा आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने असेल याच्यामध्ये आपण आज सोलापूर, सिल्लोड, माजलगाव, लातूर या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारपेठ बघणार आहोत व येत्या काही दिवसात सोयाबीन बाजारभाव कशा पद्धतीने वर जाणार किंवा खाली येणार याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे. जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी सुरुवातीला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून जॉईन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सुरुवात आधी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुरू करूया. पहिली बाजारपेठ जी आहे ती आहे माजलगाव. या ठिकाणी आज एकूण आवक आलेली होती अठराशे छत्तीस क्विंटल आणि जो बाजार दर जास्तीचा होता तो होता चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये. सर्वसाधारण दर जो आलेला होता चार हजार दोनशे रुपये आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे सदोतीस रुपये. म्हणजे एकंदरीत विचार केला सदोतीस ते त्रेचाळीस रुपये सोयाबीन बाजारभाव होता. दुसरी जी बाजारपेठ आहे भिवापूर, या ठिकाणी बाजार आवक आलेली होती नऊशे साठ क्विंटल. किमान दर या ठिकाणी नोंदवलेला आहे एकतीसशे रुपये. जास्तीचा दर नोंदवलेला आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर या ठिकाणी नोंदवलेला आहे तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजारपेठ आहे बुलढाणा. बुलढाण्यातील आवकचा विचार केला सहाशे क्विंटल. जास्तीचा दर या ठिकाणी नोंदवलेला आहे एक्केचाळीसशे एक्कावन्न रुपये. सर्वात कमी दर या ठिकाणी नोंदवलेला आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर जो नोंदवलेला आहे तो तीन हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर राहुरी, राहुरी या ठिकाणी आवक घटलेली आहे. परिणामी बाजारभाव जो आहे या ठिकाणी बेचाळीसशे रुपये कमाल दर, सर्वसाधारण दर एक्केचाळीसशे पंच्याहत्तर रुपये आणि किमान दर एक्केचाळीसशे पन्नास रुपये या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे ती आहे बघा सिल्लोड. सिल्लोड या ठिकाणी एकोणसत्तर क्विंटल एवढीच आवक आलेली होती. जास्तीचा दर नोंदवलेला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर जो नोंदवलेला आहे चार हजार दोनशे रुपये. किमान दर जो नोंदवलेला आहे चार हजार रुपये. आपण जर आजच्या बाजारातील व्यवस्थित बघितलं तर आवक भरपूर ठिकाणी घटलेली आहे. त्यानंतर बुलढाणा, बुलढाणामध्ये जर बघितलं सहाशे क्विंटल आवक होती. बुलढाणाची आजची आवक ही सगळ्यात जास्त होती. किमान दर या ठिकाणी तीन हजार तीनशे असला तरी कमाल दर या ठिकाणी चार हजार एकशे एक्कावन्न रुपये नोंदवलेला आहे. एकूण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये आज सरासरी चाळीस रुपये एवढी आवक होती. चाळीस रुपये एवढी सरासरी बाजार मिळालेला आहे. सर्वसाधारण दर जो आहे बेचाळीसशे ते सदोतीसशे रुपये. सर्वात कमी जो आहे तो सदोतीसशे रुपये नोंदवलेला आहे. सर्वात जास्त बाजारपेठेचा विचार केला तर सर्वात जास्त बाजारभाव आज शिरूरला मिळालेला आहे आणि सर्वात कमी बाजारभाव जो आहे तो काटोलला मिळालेला आहे. त्यानंतर जर सरासरी आपण बघितली तर आजचं मार्केट जे आहे ते महाराष्ट्रामध्ये एकोणचाळीस पॉईंट पंच्याहत्तर अशा पद्धतीने मिळालेलं आहे.
मागच्या जर काही दिवसांचा विचार केला, आज थोडेसे बाजार खालीवर दिसत आहे. एकंदरीत एकूण ठिकाणचा जर बाजारपेठेचा विचार केला, चाळीस बेचाळीस त्रेचाळीस, येत्या काही दिवसात पंचेचाळीस प्लस सोयाबीन मार्केट होऊ शकतं. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी जर बघितलं तर महत्त्वाच्या जे बाजारपेठेमध्ये बघितलं त्रेचाळीस चौवेचाळीसपर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेलेले आहे. काही ठिकाणी पंचेचाळीस तर शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपयापर्यंत सुद्धा येत्या काही दिवसामध्ये बाजारपेठ जाऊ शकते. महाराष्ट्रातील इतर मार्केटचा विचार केला, काही ठिकाणी आवक एकदम कमी आहे, काही ठिकाणी आवक एकदम जास्त आहे. आपल्या तालुक्यात किंवा आपल्या जिल्ह्यात जे काही मार्केटला दर आहे ते तुम्ही आम्हाला कमेंटमधून कळवा किंवा तुम्हाला ज्या जिल्ह्यातील बाजारभाव बघायचे आहे बघा, शिरूरमध्ये जर आजचे बघितलं त्रेचाळीस रुपये सर्वात जास्त बाजारभाव नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आपण म्हणतो काटोल, या ठिकाणी आज सर्वात कमी बाजारभाव तीन हजार सातशे पन्नास एवढा नोंदवलेला आहे. व्हिडिओ माहितीपर वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त तुम्ही आपल्या चॅनलला शेअर करा, जेणेकरून नवीन माहिती तुम्हाला मिळेल.